नमस्कार, मी मुक्ता लोंढे. तुम्ही पाहताय lokmatmumbai. सध्या मी उभी आहे धारावी येथील टी जंक्शन येथे. या ठिकाणी सकाळी पहाटे 5:30च्या सुमारास एक भीषण अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये ट्रेलरने थेट इथं पार्किंगमध्ये उभी असणारी जी वाहने आहेत त्यांना धडक दिली आणि यापैकी जी 6 वाहने आहेत ती थेट मिठी नदीमधील या खाडीमध्ये जाऊन पडली आहेत. आता ही वाहनं काढण्याचं काम जे आहे प्रगतीपथावर सुरू आहे. आपण एकंदरीत पाहिलं तर मुंबई पोलीस असतील, वाहतूक पोलीस असतील, अग्निशमन दलाचं पथक या ठिकाणी उपस्थित असल्याचं दिसून येत आहे. एकूण 6 वाहने या ट्रेलरच्या धडकेमध्ये या खाडीमध्ये कोसळली होती आणि या संपूर्ण घटनेची नोंद ही आता शाहूनगर पोलीस स्थानकामध्ये करण्यात आलेली आहे. एकंदरीत जो ट्रेलरमधील वाहन चालक आहे त्याच्यावर देखील गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. नेमकी ही घटना का घडली, यामागचं कारण काय हे जाणून घेतलं असता जो ट्रेलर आहे त्यावरील नियंत्रण सुटल्यामुळे ह्या संपूर्ण जो आहे घटनाक्रम घडला असल्याची प्राथमिक माहिती समोर येते. सध्या जी वाहने खाडीमध्ये कोसळलेली आहेत, पडलेली आहेत, ती वाहने बाहेर काढण्याचं काम हे सुरू आहे. आतापर्यंत 5 वाहने बाहेर निघालेली आहेत अशी देखील माहिती समोर येते. यापैकी ही जी शेवटची कार आहे ती देखील आता बाहेर काढली जाते. एकंदरीतच वाहतूक पोलीस असतील, अग्निशमन दलाचं पथक असेल, हे या ठिकाणी सध्याच्या घडीला उपस्थित आहेत आणि हा संपूर्ण जो आहे घडामोडींवर किंवा या घटनेवर नियंत्रण मिळवण्याचं काम करते. एकंदरीतच सकाळी पहाटे 5:30च्या सुमारे ही संपूर्ण घटना घडून आली होती आणि त्यामुळे नेमकं काय घडलं हे जाणून घेण्यासाठी जे आहे अनेक जण या ठिकाणी त्यावेळेस उपस्थित होते. अनेकांची गर्दी देखील या ठिकाणी जमा झाली होती. मात्र गर्दीला पांगून नेमकं जी घटना घडली होती त्या संदर्भातील अपडेटेड माहिती आता समोर येते. ती म्हणजे अशी की जी ट्रेलर आहे, जे वाहन आहे ते टी जंक्शन येथून या ठिकाणी आलं होतं आणि त्या वाहनावरील नियंत्रण सुटल्यामुळे ती समोर उभी असणारी अनेक वाहने आहेत त्यांना जाऊन धडकली आणि टोटल जे आहे 6 वाहने आतापर्यंत काढण्यात आलेली आहे. मग यामध्ये तुम्ही बघितलं तर एक टॅक्सी असेल आणि अनेक जे आहे लहान लहान टेम्पो असतील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. पोलिसांची उपस्थिती या ठिकाणी विशेषतः आहे. यासह अग्निशमन दलाचं पथक देखील या ठिकाणी उपस्थित आहे. जी वाहने अद्यापही या खाडीमध्ये पडलेली आहेत ती वाहने देखील बाहेर काढण्याचं काम सध्याच्या घडीला सुरू असल्याचं दिसून येते. एकंदरीतच मुंबईमधील हे अपघातांचं प्रमाण आहे ते दिवसागणिक वाढत चाललेलं आहे आणि याच दरम्यान मुंबई पोलीस असेल किंवा वाहतूक पोलीस देखील यावर आळा घालण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहेत. कुर्ल्यामधील घटना असतील किंवा आपण पाहिलं तर नुकतंच घडलेलं जे घटना असेल, गेटवे ऑफ इंडियामध्ये जी बोट उलटली असेल, अशा प्रकारच्या घटना असतील, अशा घटना पुन्हा होऊ नये किंवा यावर नियंत्रण मिळावं किंवा जर अशा घटना झाल्याच दुर्दैवाने तर त्यावर <clears throat> कशा प्रकारे जे आहे वेळीच जे आहे सुरक्षा दल असेल किंवा इतर ज्या यंत्रणा असतील त्या जे आहे एकत्रित येऊन बचाव कार्य जे आहे वेगाने करतील याची खबरदारी जी आहे ती या ठिकाणी घेतली जाते. मी पुन्हा एकदा उल्लेख करतेय, 5:30च्या सुमारास आज पहाटे ही संपूर्ण घटना घडलेली आहे आणि या दरम्यान एक ट्रेलर जी आहे ती समोरून येत असताना माहीम जंक्शनच्या इथून या ठिकाणी टी जंक्शनच्या इथे येत असताना त्या वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि चालकाचं नियंत्रण सुटलं वाहनावरील आणि त्यानंतर या ठिकाणी उभी असणारी जी वाहने आहेत पार्किंगमधील त्यापैकी 6 वाहनं ही थेट खाडीत जाऊन कोसळली आणि यानंतर पोलिसांचं पथक या ठिकाणी दाखल झालं, अग्निशमन दल या ठिकाणी दाखल झालं आणि वाहने बाहेर काढण्याचं काम सध्या सुरू आहे. तर त्या चालकावर सध्या पोलिसांकडून कारवाई करण्यात आलेली आहे. शाहूनगर पोलीस स्थानकामध्ये हा संपूर्ण गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील जे आहे नेमकं यामागचं कारण काय असू शकतं याचा देखील जे आहे तपास पोलीस करतायत. प्राथमिक माहितीनुसार वाहनावरील नियंत्रण सुटल्यामुळे हा संपूर्ण प्रकार घडून आला असल्याचं सांगितलं जात आहे. सध्या या ठिकाणी मी पाहताय छोटा जो आहे एक टेम्पो आहे, कार आहे आणि आणखी काही जी वाहने आहेत ती उभी आहे, ती सध्याच्या घडीला या खाडीमधून बाहेर काढण्यात आलेली आहे आणि एकूण 6 वाहनांना या ट्रेलरने धडक दिली होती आणि त्यानंतर आतापर्यंत 5 वाहनं बाहेर काढण्यामध्ये यश आलेलं आहे. ही वाहने नेमकी कोणाची आहेत किंवा अशा प्रकारे इथे पार्किंग करून का ठेवण्यात आलेली होती या संपूर्ण जे आहे घडामोडींचा तपास हा पोलीस करतायत. आणखी एक वाहन यामध्ये अडकलेलं आहे, ते देखील वाहन बाहेर काढण्याचा प्रयत्न हे पोलीस पथक करत असल्याचं दिसून येते. तुम्ही पाहू शकता की क्रेनच्या सहाय्याने हे वाहन बाहेर काढलं जात आहे.
लता मंगेशकर का दीवार बनाया ना पूरा, उसमें धूल है.
अरे वो बीच में बनाया था ना.
पोलिसांचं पथक असेल, अग्निशमन दल असेल, यासह अनेक जण या ठिकाणी या संपूर्ण घडामोडींवर नियंत्रण मिळवण्यासाठी किंवा जी वाहने अजून आतमध्ये पडलेली आहेत खाडीमध्ये ती बाहेर काढण्यासाठी या ठिकाणी शर्थीचे प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळतंय.
हो पोलीस साहेब, पोलीस साहेब जरा 2 मिनिटं.
नेमकी ही वाहने कोणाची आहेत, या ठिकाणी का पार्किंग करण्यात आली होती किंवा या घटनेमागचं नेमकं कारण काय होतं, या संपूर्ण जे आहे प्रकरणाची चौकशी आता पोलिसांतर्फे करण्यात येईल.
हे तिकडनं नाही मिळत फोटो, झाड आहे, झाड आहे ना
सध्याच्या घडीला हे वाहन तुम्ही पाहताय ते बाहेर काढलं जात आहे.
ते काय ॲम्ब्युलन्स नाही ना ते?
क्रेनच्या साहाय्याने ही कार बाहेर काढली जात असल्याचं पाहायला मिळते. या ठिकाणी अग्निशमन दल असेल, पोलिसांचं पथक असेल, वाहतूक पोलीस असतील उपस्थित आहेत. हा संपूर्ण जो आहे टी जंक्शन परिसर सध्याच्या घडीला पोलिसांच्या जे आहे देखरेखीखाली किंवा नियंत्रणाखाली आपल्याला पाहायला मिळतोय.
अरे सॉरी सॉरी,
SL कोण आहे?
क्रेनच्या साहाय्याने आता हे वाहन बाहेर काढलं जात आहे.
SL
एकूण 6 वाहने या धडकेमध्ये बाहेर पडली, खाडीमध्ये पडली होती.
मॅडम, झालं तुझं?
त्यापैकी
मॅडम, तुम्ही जरा पाठी आहे जरा.
पाचीच्या पाचही वाहने जे आहे बाहेर करण्यात आलेली आहे आणि हे
ती नाही गाडी आहे बघ.
पाठी पीछे आया ना, थोडा राईटला आहे ना मॅडम.
6वं वाहन आता बाहेर काढलं जात आहे क्रेनच्या साहाय्याने.
हो पोलीस साहेब, हो कमांडर, थोडासा बस.
कमांडर थोडासा थोडासा
त्या झाडामुळे वाट लागली सगळे. झाडं कापू का मी?
हा जा
जगा, आम्ही थांबवायला सांगतो.
धारावी येथील टी जंक्शन येथे पहाटे 5:30-5च्या दरम्यान घडलेली ही घटना आहे. एक ट्रेलरने या ठिकाणी पार्किंगमध्ये उभ्या असणाऱ्या 6 वाहनांना धडक दिली आणि ती वाहने थेट जाऊन या मिठी नदीमधील खाडीमध्ये कोसळलेली आहेत.
मार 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 मार.
5 वाहने काढण्यात आलेली आहे, त्यापैकी हे 6वं वाहन बाहेर काढण्यामध्ये पोलिसांना, अग्निशमन दलाला यश मिळालेलं आहे. तुम्ही पाहू शकतात की लाईव्ह दृश्य, क्रेनच्या सहाय्याने ही वाहनं बाहेर काढली जात आहेत. जो ट्रेलरचा चालक आहे त्याला पोलिसांनी अटक केलेली आहे, त्याच्यावर गुन्हा देखील नोंद करण्यात आलेला आहे आणि पुढील कारवाई केली जाणार आहे. हे वाहन नेमकं कोणाचं आहे, ते या ठिकाणी पार्किंगमध्ये का उभं करण्यात आलेलं होतं याची देखील माहिती पोलीस जे आहे आपल्या पुढील तपासामध्ये घेतील.
चल पुढे जाऊया.
थांबतो, इकडे इकडेच टाकणार ते.
पूर्णपणे खाडीत कोसळल्यामुळे ही वाहने, या वाहनांची प्रचंड दुरावस्था देखील झालेली पाहायला मिळते.
मला अर्धा तास झाला रे.
संपूर्ण जे पाणी असेल त्या गाडीमध्ये जे आहे जमा झाल्यामुळे गाडीची प्रचंड दुरावस्था झालेली आहे. एकूण 6 वाहनं होती, त्यापैकी सहाच्या सहाही वाहने बाहेर काढण्यामध्ये यश मिळालेलं आहे. पोलिसांचं पथक या ठिकाणी उपस्थित आहे. अग्निशमन दल असतील, वाहतूक पोलीस असतील, हे या ठिकाणी संपूर्ण जे आहे घटनाक्रमावर बारकाईने लक्ष देऊन आहे. क्रेनच्या साहाय्याने हे वाहन बाहेर काढण्यात आलेलं आहे.
हा.
या संपूर्ण घडलेल्या अपघातामध्ये जी वाहनं बाहेर काढली जात आहेत, एकूण 6 वाहनं हे खाडीमध्ये कोसळली होती, ती वाहनं या ठिकाणी ठेवली जात आहेत आणि पुढील जी कारवाई आहे ती पोलीस करतील. एकूण आपण पाहतोय सध्या इथे समोर दिसणाऱ्या वाहनांपैकी एक टॅक्सी आहे, 2 टेम्पो आपल्याला पाहायला मिळत आहेत, आणखी एक ही कार आपल्याला पाहायला मिळतेय. प्रचंड दुरावस्था या वाहनांची देखील झालेली आहे. क्रेनच्या सहाय्याने ही वाहने खाडीमधून बाहेर करण्यात आलेली आहे. हा संपूर्ण प्रकार धारावीमधील टी जंक्शन या परिसरामध्ये घडलेला आहे आणि या संपूर्ण घडामोडींवर लक्ष ठेवण्यासाठी किंवा ही घटना आहे ती रोखण्यासाठी, नियंत्रण मिळवण्यासाठी वाहतूक पोलीस असतील, अग्निशमन दलाचं पथक असेल, यासह मुंबई पोलिसांचं पथक देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी देखील मोठ्या प्रमाणात खबरदारी घेतली जाते. हा अपघात नेमका का घडला तर यामागचं प्राथमिक कारण सांगण्यात येते ते म्हणजे ट्रेलरवरील जो वाहन चालक आहे त्याचा वाहनावरील ताबा सुटला, ब्रेक नियंत्रणात नसल्यामुळे हा संपूर्ण प्रकार घडला. पहाटे 5:30 सुमारास ही घटना घडली असल्याची माहिती देखील समोर येते. सध्या त्या ट्रेलर चालकाला अटक देखील करण्यात आलेली आहे आणि पुढील जो आहे तपास पोलीस करतायत. मात्र या पार्किंगमध्ये उभी असणारी ही वाहने कोणाची आहेत, इथे का उभी करण्यात आली होती, या संपूर्ण जे आहे प्रकरणाची नोंद देखील पोलीस पुढील प्रमाणे घेताना पाहायला मिळत आहेत. क्रेनच्या साहाय्याने ही कार बाहेर काढण्यात आलेली आहे. एकूण 6 वाहने खाडीमध्ये पडली होती, त्यापैकी 6च्या 6 वाहने आता बाहेर काढण्यामध्ये पोलिसांना यश मिळालेलं आहे. इथे उपस्थित असलेल्या यंत्रणांना यश मिळालेलं आहे. आता पुढील जे आहे शोधकार्य असेल किंवा ही वाहनं नेमकी कोणाची आहेत, ती इथे का ठेवण्यात आली होती, यामागची कारणं काय आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरे आगामी काळामध्ये स्पष्ट होतील. अनेक जण या ठिकाणी उपस्थित आहेत. नेमकं काय घडलं हे जाणून घेण्यासाठी आजूबाजूमधील परिसरामधील लोकांचा घोळकाही या संपूर्ण टी जंक्शन येथे उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. पोलिसांचं नियंत्रण या ठिकाणी आहे.
धारावीत घडलेल्या या अपघातामध्ये जी वाहने आहेत खाडीमध्ये कोसळलेली होती ती सहा वाहने होती. ती सहाच्या सहा वाहने बाहेर काढण्यामध्ये पोलिसांना यश मिळालेलं आहे. मात्र जो ट्रेलर आहे तो अद्यापही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. या ट्रेलरच्या धडकेमुळेच ही संपूर्ण जी आहे घटना घडली आणि जी 6 वाहने या ठिकाणी उभी होती ती देखील थेट खाडीमध्ये जाऊन कोसळली. ट्रेलर देखील जो आहे तो अर्धवट जो आहे खाडीमध्ये गेला असल्याचं पाहायला मिळते. आता त्याला देखील बाहेर काढलं जाईल. एकंदरीतच वाहनावरील नियंत्रण सुटल्यामुळे ब्रेकमध्ये काहीतरी बिघाड झाल्यामुळे ही घटना घडली असल्याची प्राथमिक माहिती सध्याच्या घडीला समोर येते आणि यासह जो ट्रेलर चालक आहे त्याला देखील पोलिसांनी अटक केलेली आहे. आता ही वाहनं नेमकी इथे का उभी होती, या वाहनांचा नेमका मालक कोण आहे याचा देखील तपास पोलीस करतील आणि ती वाहने त्यांच्या ताब्यात दिली जातील किंवा पुढील कारवाई आहे ती पोलिसांच्या मार्फत केली जाईल. आपण या ठिकाणी जी वाहने या खाडीमध्ये पडली होती ती वाहने देखील या ठिकाणी पाहू शकतोय. एकंदरीत टॅक्सी असेल, छोटा टेम्पो असेल, ही नुकतीच बाहेर काढलेली कार असेल, यासह आणखी एक टेम्पो असेल या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि जो ट्रेलर आहे तो देखील अद्यापही या खाडीमध्ये अर्धवट प्रमाणामध्ये रुतून पडलेला आहे. तो देखील जे आहे पुढील कारवाईमध्ये किंवा जो या ठिकाणी आपण म्हणू शकतो की जी वाहने बाहेर काढणारा जे पथक आहे एकंदरीत अग्निशमन दलाचं असेल, वाहतूक पोलिसांचं असेल, हा ट्रेलर देखील थोड्या वेळातच बाहेर काढला जाईल. नेमकं या प्रकरणामध्ये पुढे काय अपडेट येतात किंवा या संपूर्ण घडामोडीमागे नेमकं कारण काय असू शकतं, अशा प्रकारची घटना होऊ नये यासाठी काय खबरदारी घेतली जाते हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही लोकमत मुंबईला नक्कीच फॉलो करा.